नमस्कार. विधानसभेची तयारी सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली आहे. ऑलरेडी क्रीम ऑफ सोसायटी असणारे आम समाजातील सुशिक्षित नागरिक, व्यक्ती विकास झालेले, Personality development झालेले सैनिक समाज पार्टीचे उमेदवार असणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, मिलिटरीतील आणि आम समाजातील टॅलेंटेड नागरिक सैनिक समाज पार्टीचे उमेदवार असणार आहेत. कारण सैनिक समाज पार्टी ही टॅलेंटेड नागरिकांची पार्टी आहे, टॅलेंटेड नागरिकांचा समूह आहे. आणि आपल्याला जर महाराष्ट्रामध्ये आम समाजाचं सरकार आणायचं असेल तर आम समाजातीलच उमेदवार पाहिजे. मग आम समाजातील उमेदवार सैनिक समाज पार्टीचे उमेदवार होणार आहेत. आम समाजातील उमेदवार सैनिक समाज पार्टीमध्ये येऊन आमदार होणार आहे, जेणेकरून आम समाजातील असल्यामुळे आम समाजाचं हित पाहिलं जाणार आहे. आणि हा जो सैनिक समाज पार्टीने निवडणूक जिंकण्याचा ची सुरुवात केली आहे, ही सुरुवातच अशी आहे की सैनिक समाज पार्टी निश्चित या देशाला टॅलेंटेड नागरिकांचं नेतृत्व बहाल करणार आहे. त्यामुळे ही सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली विधानसभेची निवडणुकीची सुरुवात आपण सर्वांनी स्वीकारावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.